अमेझॉनची प्राईस बघा ह्या कुंड्यांची. ह्या ज्या छोट्या छोट्या ज्या कुंड्या आहेत ना त्या 2550ला आहेत. आणि इथे बघा प्राईस आता तुम्हाला दाखवतोय. हे बघा सेम सेम बघताय, 5 पीसचा सेट.
हे 5 पीसचा सेट आहे, 2550, हे 100 रुपयाला एक.
आणि ही बघा 2550 अशा सुद्धा इथे अवेलेबल आहेत. हे बघा, हे 100-100 रुपयाला आहेत बघा.
हे सर्व 100-100 रुपयाला आहे. 100 रुपयापासून स्टार्ट.
आणि मंडळी हे जे रिंग बघताय ना फ्लॉवर वगैरे कितीपासून स्टार्टिंग आहे?
100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
100 500 रुपयाला एक आहे बघा. 500, 600, 700, 800 जसे तुम्ही फ्लॉवर घेणार ना तसे आहे बघा इथे. तर नमस्कार मंडळी, कसं आहे तुम्ही सर्व मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज आपण आलेलो आहे तो म्हणजे मुंबईमध्ये क्रॉफर्ड मार्केट मंगलदास मार्केटच्या मागे. तर मंडळी शॉपचं नाव आहे बेलेमी झोल आणि होलसेल आहे. इथे तुम्हाला सर्व डेकोरेशनचं जे काही फुलं वगैरे आहेत ना सर्व होलसेल रेटमध्ये भेटणार आहे. तर चला सर्वात आधी तुम्हाला कसं यायचं ना ते दाखवतोय.
एक मिनिट.
हा जो रस्ता बघताय ना तुम्ही किचन गार्डन लेन्स, आणि हा इथून सरळ आल्यानंतर हा बघा शॉप आहे SK लिगट व्हाईटलेस wholesale market आहे. इथे तुम्ही येऊन आहे ना सरळ आपण हे बघा आतमध्ये जातोय शॉपच्या, इथून तुम्हाला सरळ दिसेल. हे बघा इथे फुलं वगैरे लावलेली आहेत, सर्व तुम्हाला इथे भेटेल. शॉपचे ऑनर बघताय, आपलं नाव काय?
रिकी बारोट.
रिक्की मॅड. आणि आपल्या शॉपचं नाव?
बेलेमी झोन आहे आमचा.
तर मंडळी होलसेल शॉप आहे आणि जे काय तुम्हाला गणपती डेकोरेशनसाठी हे बघा इथे फ्लॉवर वगैरे आहेत, हे बघता तुम्ही पोपट बघताय, आणखी काय पक्षी आहेत इथे. आणि हा डेकोरेशन बघा आर्टिफिशियल आहे इथे सर्व. हे बघा सर्व आहे ना हे फुलं वगैरे आहे ना टोटली तुम्हाला इथे मटेरियल भेटून जाईल. बघा एकदम भारी भारी आहे ना फुलं वगैरे आहेत इथे. तर आपल्याला सांगा अपने इधर आहे ना स्टार्टिंग प्राइस कितने में?
3 रुपयांनी स्टार्ट आहे.
3 रुपयापासून स्टार्ट आहे. जे काय तुम्ही घ्याल ना, समजा हे पोपट असतील, जे काही पक्षी वगैरे आहे ना ते तुमच्यावर आहे, तुम्हाला कुठला आवडते काय आवडते. तुम्हाला कॉस्टली पाहिजे असेल ना कॉस्टली सुद्धा इथे अवेलेबल आहे. तर और आपने शॉप का टायमिंग कैसा है?
आम्ही सकाळी 9:30 वाजता ते संध्याकाळी रात्री 9:30 वाजतापर्यंत चालू असते.
तर मंडळी सकाळी 9:30 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत शॉप चालू असते,
आणि सीझनला संडे पण चालू असते.
सीझनला संडे.
सीझन संडे चालू.
तर मंडळी जेव्हा सीझन असेल ना म्हणजे गणपती वगैरे तेव्हा संडेला सुद्धा चालू असते. बंद कधी असते? बंद नाही ना?
बंद म्हणजे आमचं आता गणपती नंतर नवरात्री सीझन चालूच असते. तसं 365 दिवस चालूच असते.
तर मंडळी एनी टाईम या, तुम्हाला चालूच भेटेल. नाहीतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार आहे,
आणि फ्लॉवर्समध्ये पण काय 3 रुपये स्टार्ट आहे. क्वांटिटी घेणार तो ते हिशोबाने कमी करतात. आता काय सर्वांना बोलून 3 रुपयापासून स्टार्ट आहे बोलणार काय, ते एक फुलची व्हॅल्युएशन आहे. असं एक फुल आहे, एक फुलचे गुच्छे तुम्हाला बंच पाहिजे बंच भेटेल, सुट्टे पाहिजे सुट्टं फुल भेटेल, त्या हिसाबी आहे.
ओके, तर मंडळी कसं आहे माहिती आहे का,
तुम्ही जास्त क्वांटिटी घेणार तो हिशोबाने कमी पण करणार प्राईस.
हां, जितक्या जास्त तुम्ही मटेरियल घेणार ना तेवढा तुम्हाला प्राईस कमी भेटेल.
कारण आमचा इथे मेन आहे ना, शॉपकीपर्स येतात रिसेलिंग करायला, रिटेल पण करतात, होलसेल पण करतात. आता किती लोक आहे फक्त गणपतीसाठीच घेतात सामान, घरात रिसेल करते, तो इथे येते घेऊन जातात.
ओके,
आणि आमचा काय लोहारचाच पाटीचा गली आहे, तर आम्ही होलसेलमध्ये जास्त आहे.
तर आपल्यामध्ये ते मुंबईमध्येच घेतात का बाहेरून पण घेतात?
बाहेर पण घेते, बँगलोर, कर्नाटक सर्व घेऊन जातं असं.
मंडळी ऑल इंडियामध्ये यांचं मटेरियल आहे ना सेल होत आहे. तर चला आता सर्व डिटेल्समध्ये प्राईज आपण बघूया कशी.
आता एक्झाम्पल आता तुम्ही बघणार, आमची हे दुल्हन एंट्रीचा पट्टा आहे.
ओके, म्हणजे डेकोरेशनसाठी जे लग्नामध्ये यूज होत आहे ना जास्त, हे बघा एक नंबर आहे बघा, गेटअप बघा प्रोफेशनलमध्ये आहे एकदम.
एक एक पट्टे आहे ना, हे सर्व दुल्हन एंट्रीचे पट्टे आहेत. आता हे सर्व पट्टे आहे आमचं हेवी क्वालिटीमध्ये आहे.
ओके, हे बघा हेवी क्वालिटीमध्ये बघताय तुम्ही, एक नंबर आहे गेटअप. हे बघा,
तर जे हिशोबाने तुमची थीम असेल, सेटअप पाहिजे, हे बर्ड्स आहे, बटरफ्लायज आहे, हे कॅफे डेकोरसाठी आहे.
जे तुम्ही गणपती डेकोरेशनचं म्हणजे व्हिडिओ किंवा फोटो घेऊन याल ना ते सर्व मटेरियल तुम्हाला इथे जसं आहे तसं भेटेल.
तुम्हाला
आणि जर अवेलेबल नसलं ना तर एक दिवसात किंवा 24 तासाच्या आतमध्ये तुम्हाला अवेलेबल करून भेटेल.
प्लांट्स पाहिजे, प्लांट्स भेटेल. हे सर्व झाड आहे, आता झाड आहे, झाड वगैरे प्लांट्स आहे, बनाना ट्री आहे, जे पाहिजे भेटेल.
हे बघा झाडं वगैरे सर्व आहे तिथे. हे बघा कुंड्या वगैरे आहेत ना सर्व इथे भेटून जाईल.
लढ्या पाहिजे लढ्या भेटेल तुम्हाला, सनफ्लावरच्या लढ्या भेटेल.
हे बघा आर्टिफिशियल जेवढं काही सामान आहे ना सर्व तुम्हाला इथे भेटून जाईल. हे बघा,
अच्छा, आम्हाला अजून पण बाहेर व्हेरायटी आहे. बारके पॉट हे रिसेलिंगसाठी ऑनलाईन पण तुम्ही घेऊन विकू शकता.
हे बघा शॉपसाठी तुम्ही घेऊ शकता. जे काय दाखवते तुम्हाला. हे बघा इथे कुंडे वगैरे आहेत. तर चला आधी इथे बघूया कुठल्या कुठल्या कसं येतंय. अमेझॉनची प्राइस बघा ह्या कुंड्यांची, ह्या ज्या छोट्या छोट्या ज्या कुंड्या आहेत ना त्या 2550 आहेत. आणि इथे बघा प्राइस आता तुम्हाला दाखवतोय. हे बघा सेम सेम बघताय, 5 पीसचा सेट.
हे 5 पीसचा सेट आहे, 2550, हे 100 रुपयाला एक आहे.
आणि ही बघा 2550, इथे 100 रुपयाला एक पीस आणि तिथे 2000 म्हणजे 2500 रुपयाला आहे.
2500, 510 रुपयाचा एक सेट पडला, एक पीस पडला तुम्हाला.
हां, 2550 रुपयाला. आणि इथे बघा कितीला आहे, ही मोठी कितीला आहे,
हे मोठी आहे तुम्हाला 200 रुपयाचा, क्वांटिटी घेणार तर 150 रुपयाला.
200 रुपयाला बघा. आणि हे एवढ्या छोट्या असून एवढ्या महाग भेटतात इथे. हे बघा किती डिफरंट प्राईस आहे. आणि आणखी आहेत हे बघा, अशा सुद्धा इथे अवेलेबल आहेत. हे बघा, हे 100-100 रुपयाला आहेत बघा.
हे सर्व 100-100 रुपये.
आणखी बऱ्याच अशा कुंड्या वगैरे आहेत आर्टिफिशियलमध्ये ज्या इथे अवेलेबल आहेत बघा. हे कितीला आहे?
हे तुम्हाला 200 रुपयाला पर पीस पडणार. पूर्ण इनर पीस घेणार तुम्ही 24 पीसचा तर 150 रुपयाला पडणार.
मित्रांनो पूर्ण जर सेट घेतला ना तर 150 रुपयाला आणि पर पीस तुम्हाला
लूजमध्ये 200 रुपये.
200 रुपयाला. हे बघा. आणि इथे बघा आणखीन इथे आहेत बरेच असे. हे बघा, हे सर्व आहेत ज्या तुम्हाला पाहिजे ना ते डिझाईन तुम्ही घेऊ शकता. हे बघा मस्त असे आहेत. हे बघा बऱ्याच असे इथे आहे ना आर्टिफिशियल छोट्या छोट्या कुंड्या वगैरे आहेत.
काय असं?
हां
हा. दुग्गल दुग्गल
प्राइस पण
मेहंदीवाला.
हां बस बस, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे,
हा मेहंदी छान.
बस एवढं. तर मंडळी इथे बघा, ह्याला काय बोलतात,
रिंग
रिंग बघताय तुम्ही, फुलांची फ्लॉवर रिंग बघताय तुम्ही.
100 रुपयापासून स्टार्ट.
मंडळी हे जे रिंग बघताय ना फ्लॉवर वगैरे, कितीपासून स्टार्टिंग आहे?
100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
100 रुपयापासून स्टार्टिंग आहे बघा. हे बघा अनेक इथे व्हेरायटीज आहेत बघा, सुंदर सुंदर व्हेरायटी आहे बघा, एक नंबर.
हे इथे भरपूर व्हरायटी.
जेवढे तुम्ही टांगवले ना एकदम सुंदर असे दिसतात. हे बघा सूर्यफुलाची आहे, आणखीन इथे वेगवेगळे आहेत इथे. हे बघा जे तुम्हाला आवडेल ना ते घेऊ शकता. आणि हे जे पट्टे आहेत आपले, हे कितीपासून स्टार्ट आहे?
500 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ही बघा ही जे आहे ना ही 500 रुपयाला एक आहे बघा. 500, 600, 700, 800 जसे तुम्ही फ्लॉवर घेणार ना तसे आहे बघा इथे जे. आणि मी काय बोलते, जर कोणाला त्यांच्या पसंतीनुसार बनवायचे असेल तरी होईल ना कस्टमाइज करून?
कस्टमाइज करून. हो, कस्टमाइज पण भेटता करून.
तर मंडळी तुम्हाला कस्टमाइज सुद्धा करून भेटेल. आणि ही जी माल आहे कितीला आहे?
ती डझन वरती आहे.
डझनवरती आहे तरी बघा, 250 रुपये डझन आहे.
250 रुपये डझन.
आणि ह्या ज्या कुंड्या आहेत ना ह्या कितीला आहेत?
400 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
400 रुपयापासून स्टार्टिंग आहे इथे. आणि ते लटकन वगैरे सर्व आहे ते बघा. आता हे बघा, हे जे ग्रास आहे ना मंडळी, इथे बघा बरेच इथे आहे ना फुले वगैरे आहेत. आणि हा बघा प्रोफेशनलपणे वाटते. आणि लूज मध्ये कसे आहेत फ्लॉवर?
लूज मध्ये हे बघा, इथे पॅनल आहे. हे पॅनल 3 रुपयापासून स्टार्टिंग आहे फ्लावर लूज मध्ये.
मंडळी हे जे फ्लॉवर्स आहेत बघा, 3 रुपयापासून फ्लॉवर्स चालू आहेत बघा. जे फ्लॉवर्स तुम्हाला आवडतात ना ते तुम्ही इथे घेऊ शकता. हे बघा ही जी लूज फुलं घेऊन तुम्ही असे हे करू शकता. तुम्हाला जे पॅनल वगैरे जे तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन वगैरे आहे ना, ते सर्व तुम्ही इथे बनवू शकता घेऊन.
पॅनल वगैरे.
हे बघा, बरं तिथे आहे ना कुंडे वगैरे आहेत. हे बघा, याची स्टार्टिंग किती आहे?
बंचेस 80 रुपीज, 70 रुपीज पासून स्टार्टिंग आहे.
हे मित्रांनो 80, 70 अलग अलग व्हेरायटी आहे तिथे बघा सर्व.
अलग अलग व्हेरायटी. हे बघा, एवढ्या साऱ्या व्हेरायटी आहे.
हे बघा, ह्या कुंड्यांचे व्हेरायटी बघा किती आहेत, 50, 60, 70 ह्या व्हेरायटीचे ह्या प्राईजमध्ये आहेत बघा. जे तुम्हाला आवडेल ना समजून जा. जर तुमचं बजेट लो असेल ना तर लो बजेटमध्ये सुद्धा तुम्ही डेकोरेशन सुंदर इथे बनवू शकता, फक्त तुम्हाला करता आला पाहिजे. बरेचसे इथे सुंदर सुंदर आहेत ना फुलं वगैरे आहेत जे तुम्ही इथे लावू शकता. हे बघा
थांब ना.
मंडळी, ग्रास बघताय तुम्ही, हे बघा नॉर्मल ग्रास बघताय. कितीपासून स्टार्ट आहे
तुम्ही घेणार त्याच्यामध्ये अलग अलग कॉस्टिंगचे रेट आहे, व्हेरायटीवरती डिपेंड आहे.
मंडळी? तरी स्टार्टिंग मंडळी 70 रुपयापासून स्टार्टिंग आहे इथे.
70 पासून स्टार्टिंग आहे, 70, 80.
आणि अलग अलग डिझाईन आहेत बघा इथे. ही नॉर्मल ग्रास बघताय तुम्ही, हे बघा.
डिपेंड्स तुमचं क्वांटिटी असणार त्याच्यावरती रेट आहे.
हे जसं तुम्ही चांगले सुंदर सुंदर घेणार तशी प्राईस वाढत जाते. आणि इथे बघा फुलांची सुद्धा हे आहे ग्रास. हे बघा, हे असं आहे ना तुम्हाला हे पण भेटेल. हे कितीपासून आहे?
ही 300 आहे हेवीमध्ये.
हेवीमध्ये बघा 300 पासून, म्हणजे 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
फ्लावरची आहे, पण ती मटेरियल सॉफ्ट मटेरियल आहे एकदम.
हा, हे बघा सॉफ्ट. आणि इथे बघा लूज फुलं वगैरे तुम्हाला अशी भेटणार बंचमध्ये. हा बंच पूर्ण कितीला भेटेल? किती डझन आहे
हे पॅकेट पॅकेट आहे का?
पॅकेट? कितीपासून स्टार्ट आहे?
50चं पॅकेट आहे स्टार्टिंग क्वांटिटी.
50 पॅकेट आहे, क्वांटिटी 50 रुपये. हे बघा 50 फुलांचे टोटल. आणि ही कुंडी कितीला जाते? फक्त कुंडी
तेच बोलली ना मग, आपलं 400 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
मंडळी 400 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि याच्यात तुम्ही अशी फुलं वगैरे ठेवू शकता.
तुम्हाला नॉर्मल साईज पाहिजे तर ती 250ला पण भेटेल.
नॉर्मल साईज सुद्धा 250 रुपयापासून पण आहे इथे. हे बघा सुंदर सुंदर इथे आहे ना फुलं वगैरे कुंड्या वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा ते ग्रास वगैरे मस्त असे आहेत इथे. हे बघा आणि अपने पास डिलीवरी, होम डिलीवरी है क्या?
हाँ, होम डिलीवरी मतलब हम बेसिक ट्रांसपोर्ट में डालते हैं, तो ट्रांसपोर्ट का जो भी है कस्टमर को बेयर करना पड़ता है.
ओके
पैन इंडिया डिलीवरी है.
ओके ओके. तर मंडळी, जर तुमची डिलेवरी म्हणजे जास्त बंचमध्ये जर असेल ना तर ती डिलेवरी होऊ शकतं, जर तुम्ही तसं मटेरियल घेत असाल तर. मंडळी, इथे बघताय तुम्ही डेमो बघताय, हे बघा किती सुंदर असं वाटतंय बघा. हे पक्षी वगैरे आहे बघा, एक नंबर डेमो केलाय बघा. हे फुलपाखरांची लाइटिंग आहे, हे बघा, हे फुलपाखराची लाइटिंग आहे. सुंदर असा डेमो आहे इथे. हे बर्ड्स बघताय तुम्ही, हे बघा, हे बघा,
चार मला की चालू.
सुंदर असं डेकोरेट वाटतंय. तुम्ही गणपतीसाठी आहे ना एक नंबर करू शकता आणि हा पाठीमागे सुद्धा गेटअप करू शकता. सुंदर असं गेटअप वाटेल. ह्याच्यात जर तुम्ही लाइटिंग लावली ना आणखी सुंदर दिसेल. आता तुम्हाला दाखवते ती म्हणजे शॉपिंग केलेली. हे बघताय ग्रीन, या झाडाचा पाला ग्रीन टी. हे बघताय आणखी याच्यात बरंच काही आहे. हे बघा, अलग अलग झाडाची पानं घेतलेली आहेत आपण. हे बघा, आणि हे घेतलेले आहेत वेली, ह्या वेली घेतलेल्या आहेत. आणि बाकीचं बरेच असे मटेरियल आहे ते आता येणार आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे लटकन वगैरे आपण घेतलेले, लाईट्स वगैरे घेतलेले आहेत. हे जे बर्ड्स बघताय ना तुम्ही, हे घेतलेले आहेत आपण, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, याच्यात घेतलेले आहेत. हे बघा, हा एक झुंबर घेतलाय आपण छोटासा. आणि हे बघा, हे बर्ड्स, हे बघा. आता हे जे पूर्ण जेव्हा सेटअप लावेल ना तेव्हा तुम्हाला समजेलच. हे बघा, सर्व काही टोटल मटेरियल आपला कितीचा झाला?
4, 4,500.
4,500 रुपयाचा टोटल मटेरियल आपण घेतलेलं आहे. आणि बाकीचा जो मटेरियल आहे तो आधी होता आपल्याकडे, तरी पण नाही नाही करून 4,500 रुपयाचा मटेरियल गेला बघा. टोटल करून लाईट्स वगैरे पकडून आहे ना 5,000 रुपयावर मटेरियल गेला आपला.
चार माला जाने दे, वो लड़कियां पूरे डिस्प्ले करेंगे.
कौन उठा पाएगा बोलिए?
वो एक
कितना है वो?
चार।
4.
चार देना है वैष्णवी.
मैं उठा पाऊंगा तो खाऊंगा, तो मैं नहीं।
हाँ. वो उसको ले ले, वो दूसरी है ना वो.
काय आलं?
चल तू बिल लेके जाएगी. 11, 12, 13. 150 वाले होते ना, बोलले ना तीन येतात ते हे.
चला, टोटल 5000 रुपयाचं मटेरियल घेतलेलं आहे आपण. मंडळी, टोटल आहे ना फुलं वगैरे पकडून 10 आयटम झालेले आहेत आपले आणि 10 आयटमचे पडले आपल्याला टोटल 5000 रुपये. आणि एक आपल्याला गिफ्टमध्ये ही कुंडी सुद्धा दिलेली आहे त्यांनी, हे बघा. आणि ही अमेझॉनवर आहे 500 रुपयाला एक आणि इथे पडली आपल्याला 100 रुपयाला. तर चला, तर मंडळी, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar या यूट्यूब चॅनलला. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.